रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मी ज्या दिवशी हाऊस मध्ये माझं काम होतं सहा वाजता हाऊसचा टाईम होता माझं लक्ष्मीनी होती आणि मला माझ्या ओएसडी कडनं किंवा कोणाकडनं जरी माहिती मागवायची असेल तर एस करावा लागतो किंवा फोन करावा लागतो किंवा मग या ठिकाणी नाही त्यामुळे मग त्यांना त्यासाठी मला एक मोबाईल मी मागाव होता मोबाईल उघडल्यानंतर लगेच तो गेम आला तो गेम वाहूक होतो सारखे तो गेम आला तो स्काईप करता आला नाही कारण तो मोबाईल नवीन होता माझ्या दृष्टिकोनातून स्काईप कसं करायचं मला त्यात कळत नव्हतं पण नंतर तो स्काईप केलेला आहे पण स्काईप केलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलाच नाही किंवा तुम्ही दाखवलाच नाही त्यामुळे कशा प्रकारचं जो त्याचे गेम येतात वारंवार सारखे तो काही एकच गेम येत नाही आतापर्यंत मोबाईल वरती तुम्ही मोबाईल काढले तर फाय जी मध्ये आपण चालू आहे त्यामुळे मोबाईल मध्ये कुठलाही गेम पटकन लगेच होतात पटकन पुढे येतात आणि स्काईप करावे लागतात पण स्काईप वरती ती तीस सेकंद होत नाही आणि हा अठरा सेकंदाचा फक्त व्हिडिओ जो जेव्हा मी फक्त मोबाईल उघडला आणि त्यातून त्याला स्काईप करतो तेवढ्या वेळातला हा दहा पंधरा सेकंदाचा फक्त त्यांनी शूट केला आणि त्याच्यावरती आरोप प्रत्यारोप या ठिकाणी सुरू झाले कारण नेहमीच त्याच्यामध्ये काही संबंध नव्हता आणि ते खेळण्याचा पूर्ण खेळ का दाखवला मी त्यांनी पूर्ण जे आठ केंद्र दाखवलं असतं तर आपल्या लक्षात आला असतं मीडियाच्या आणि महाराष्ट्राच्या सुद्धा की अशा प्रकारचं काही त्याच्यामध्ये तथ्य नाही आहे त्यामुळे मी आता माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री माननीय सभापती आणि माननीय अध्यक्ष विधानसभा या चौकांना लेखी पत्र देणार आहे या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी होण्याची आवश्यकता आहे त्यामुळे माझ्या पत्राच्या आधारे आपण चौकशी करावी जर मी ऑनलाईन रमी खेळत असेल आणि मी जर दोषी सापडलो नागपूरच्या अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री दोघांपैकी कुणी एखादं निवेदन करावं या क्षणाला न थांबता मंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री न भेटता राज्यपालाकडे जाऊन मी माझा राजीनामा सादर करेल पण हे पंचनामा करायचा आ... का किंवा त्याच्या आधी काही शेतकऱ्यांच्या संदर्भात तुमचं जे वक्तव्य होतं ते अंडरलाईन करून सांगितलेलं आहे की अशा पद्धतीचं वक्तव्य मंत्री का करतात माझ्या सांगा ढेक म्हणजे काही तर जर तुम्हाला ढेकळाचं झेकाचं आतच कळत नाही तर त्यावरती उकेच बदनामी काय करतात ढेकळ म्हणजे एकदा पीक अगदी त्यामध्ये पीक काढणी प्रयोग संपला की त्यानंतर शेतीला नांगट करावं लागते आणि नांगर केल्यानंतर त्या नांगरटीमध्ये जर शेती पाणी बागायची असेल तर काही प्रमाणात मातीचे या ठिकाणी मोठे मोठे ढेपले या ठिकाणी बाहेर येतात काही ठिकाणी माती बाहेर येते काही ठिकाणी मुरू भेटतो ढेपेंड सापड म्हणजे जशी शेती असेल तसं आता ज्या शेतीमध्ये काहीच नाही जी शेती पूर्णपणे हार्वेस्टिंग झालेलं आहे त्या शेतीमध्ये पिकच उभे नाही त्याचे पंचनामे कसे करायचे तुम्ही सांगा मला म्हणजे काय चुकीचं होत्या काय चुकीचं आहे ज्या शेतामध्ये पिकच नाही मी काय म्हटलंय की शेतीचे पंचनामे होत नाही पंचनामे पिकाच्या नुकसानीचे होतात त्यामुळे पिकाच्या नुकसानीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना पंचना त्या शेतकऱ्याचे पंचनामे करण्याचे आदेश सन्मान्य कलेक्टर आणि सन्मान्य कृषी अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहे आणि त्या दृष्टीकोनातून त्याचे पंचनामे आले की तो प्रस्ताव शासनाला येईल त्या दृष्टिकोनातून त्यांना भरपाई देण्यात येईल एवढंच नव्हे तर ज्या शेतकऱ्याने पीक काढून शेतातून आपल्या घरी आणलेलं आहे परंतु त्याच्याकडे साठवण्याची क्षमता नाही किंवा जो ठेवू शकत नाही परंतु पावसामुळे त्याचं पिकाचं नुकसान झालेलं आहे तर त्याची सुद्धा या ठिकाणी नुकसान भरपाई शासन करेल अशा प्रकारची मी घोषणा त्या ठिकाणी केली होती त्यामुळे जिथं माती आहे त्या जमिनीत काहीच नाही आहे त्या जमिनीचे पंचनामे कशी करायचे मला हे तुम्ही ज्या समजू सांगा किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही कृषी खात्यामध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्याने शेतकऱ्याने किंवा या ठिकाणी कृषी संघटनेने मला फक्त समजून सांगावं की नगराचे पंचनामे कसे करता येईल जे जर मला समजून सांगितलं तर मी सांगत ढगराचे पंचनामे करायला हवतो मला मुख्यमंत्री असे अजित फोन आले काय अशी चर्चा दादा राजीनामा देण्यासारखं घडलं काय राजीनामा देण्यासारखं घडलं काय मी काय कोणाचा विनयभंग केलेला आहे मी चोर केलेलं आहे शेतकऱ्यांविरोधात निर्णय घेतलेला आहे माझी माझी काय पार्श्वभूमी कोणिकांविषयी आहे काय झालंय काय असं एक एक फक्त फोटो त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड केला विरोधकांनी त्यांना तर मी कोर्टात खेचणार ज्यावर दुसऱ्यांनी आवाहन दाखल करणार आहे आणि त्यांनी जी माझी बदनामी केली आहे महाराष्ट्रामध्ये एक तर मीडियावाल्यांनी काही टाकलं टाकलं की जर खाली लगेच प्रतिक्रिया यायला आता माझा पाय पाठला लगेच मीडियावर कृषी मंत्री असा पाय तिरपा पडला पाय तिरपा पडला कशामुळे पडला खड्डा वाचवायला गेला की काय बरं खड्डा वाचवला जरी सांगितलं काय खड्डा महानगर महानगरपालिके तुम्ही दिले का भारत आहे का आमसीचा आहे का एमएमआरडीएच आहे का अशा प्रकारे अनेक निर्माण होतात आणि एवढा करून मग खाली प्रतिक्रिया काय लिहितात प्रतिक्रिया तो हाताळूस पिलेला असेल दुसरा म्हणतो नाही नाही सकाळची वेळ दिसते हा सकाळी जाऊन खांजा पिलेला असेल नाही बाजूला फोटो मध्ये त्या पाय पडला असेल म्हणजे अंदाज लावत राहता छोटा प्रश्न आहे पाय पडला तर त्याच्यामध्ये का पाय फिरपा पडला खड्डेमुळे आमचा पाय फिरपा पडला खड्डा बांधण्याच्या आधी देण्यात झाले दोनच विषय मुख्यमंत्री असं म्हणत आहे की काय घडलं सभागृहामध्ये खेळणं किंवा हे भूषणावर आहे असं मुख्यमंत्री बरोबर आहे मुख्यमंत्र्यांना ब्रीफ मी या ठिकाणी केलेलं नाही मुख्यमंत्र्यांच्या माझ्याकडून मुख्यमंत्र्यांना सांगण्यात आलेलं नाही आणि त्यांच्याकडून चौकशी पण झालेली नाहीये त्याच्यामुळे विश्वास ठेवून आणि मुख्यमंत्री महोदयांनी स्टेटमेंट केलेलं दिसतंय परंतु तसं प्रकारचं कुठलंही काम मी रमी या ठिकाणी खेळलो नाही आणि खेळलो बरोबर नाही मी पंचवीस वर्षापासून विधानसभेमध्ये आहे विधानसभेचे नियम कायदे मला सगळे समजतात विधानसभेमध्ये काय करावं विधानसभेमध्ये काय करू नये विधान परिषदेमध्ये काय करावं काय करू नये याच्या नियमाची मला पूर्णपणे काळजी आहे आणि हे पंचवीस वर्षापासून मी ते नियम पाळतो आता सुद्धा मी नियम पाळलेले आहेत फक्त त्या ज्या जेवढ्या दहा बारा सेकंदासाठी तो जो स्काप होऊ स्किप होऊ शकला नाही तेवढा एक तेवढा एकापुरतो एक विषय आहे आणि तो विषय अनावश्यक या ठिकाणी मीडियाच्या किंवा दुसऱ्या लोकांनी या ठिकाणी लावून एकाच ठिकाणी तरी प्रश्न असा आहे की मोबाईलला आजकाल अँड्रॉइड मोबाईल आलेले आहेत मोबाईलचे कंपन्या वेगवेगळ्या आहेत आणि फाय जी आता रेंज आहे फाय जी म्हणजे कुठे टच झाला काही डाऊनलोड करायला येऊन जातं टीव्हीवर वर काहीतरी मोबाईल येऊन जातं त्यामुळे आता ते काही तर स्किप करायला वेळ जातो तेवढा तर स्किप करेपर्यंत मोबाईलचा इन्स्ट्रुमेंट माहिती नसल्यामुळे स्किप करेपर्यंत बारा दहा पंधरा मिनिटात दहा पंधरा सेकंदाचा वेळ गेला असेल एवढंच माझी काय म्हणायचं शेतकऱ्यांकडनं शेतकऱ्यांना एक रुपया देत नाही आम्ही शेतकऱ्यांकडनं एक रुपया शासन बेकारी कोणी शासन आहे शेतकरी नाही पण त्याचा निर्णय आमचा उत्ता केलेला आहे त्यामुळे एक रुपयाची किंमत फार थोडी आहे आणि एक रुपयाच्या विम्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये पाच साडेपाच लाख बोगस आज या ठिकाणी सापडले माझ्याच काळात सापडले मी ते बोगस आज तात्काळ रद्द केले आणि नव्याने घोषणा केल्या मा माझ्या आतापर्यंतच्या कमीत कमी बावन्न जे अधिकार आहेत इतक्या घोषणा केल्यात नवीन इतके कामं कृषी कार्यामध्ये गेलेत महाराष्ट्राच्या कानासोबत जाऊन आलो मी शेतावर जाऊन आलो बांधावर जाऊन आलो अनेक संशोधन केंद्रामध्ये गेलो ज्या संशोधन केंद्रामध्ये सुविधा नाही त्यांना सुविधा देण्याचं मी या ठिकाणी प्रॉमिस केले आश्वासन दिलंय आतापर्यंत एकही कृषी मंत्री एकाही संशोधन केंद्रावर गेलेला नाही मी विद्यापीठाने जाऊन भेट दिल्या संशोधन केंद्राने जाऊन भेटी दिला शेतकऱ्यांना जाऊन भेटी दिल्या त्यांच्या अडचणी समजून घेतल्या त्यामध्ये त्या वेगवेगळ्या प्रकारचे जी आर काढले फी आर माझाच आहे प्रत्येक गावामध्ये वेदर स्टेशन निर्माण व्हावं ही पण माझी मागणी आहे म्हणजे या गोष्टीमध्ये ज्या ज्या अडचणी शेतकऱ्याच्या आहेत या अडचणी दूर करण्यासंदर्भात आपल्याला काय काय करता येईल आणि त्या संदर्भातली फीडबॅक जो आहे तो शेतकऱ्यांना कसा मिळेल यासाठी माझे प्रयत्न सुरू आहे गेल्या सहा महिन्यामध्ये प्रचंड मोठा बदल या कृषी विभागामध्ये आपल्याला बघायला मिळेल मित्र आपल्याला एवढं सांगतो की शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये तिसरा क्रमांक नाही आमची तयारी आम्ही कोर्टात खेचलो कोर्टात दाखवत सांगितलं मी त्याची चौकशी लावणार आहे सविस्तर या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर चौकशी लागणार आहे मी ऑनलाईन ट्रेमिंग खेळत होतो का आणि ऑनलाईन चे माझे सगळे रेकॉर्ड माझे मोबाईल नंबर माझा शिडिया माझे अकाउंट हे सगळे ते लिंक त्याच्याशी आहे का हे सगळे चौकशीतून बाहेर येईल आणि चौकशीतून बाहेर आल्यानंतर तो रिपोर्ट नागपूरच्या अधिवेशनामध्ये माननीय उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री या ठिकाणी जाईल करतील सापडलो तर मी त्याला एका सेकंदामध्ये राज्यपालकडे जाऊन बाहेर असं म्हणत ते फोन काय बोलत विरोधक काय बोलतात याच्या जे बोलले संदर्भामध्ये त्याच्या ना मी दाखल केला शहरान साहेब मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं नाही त्यांचा फोन वगैरे काही आला नाही त्यांचा फोन ऑफ पण आपल्याला म्हणजे एवढं वादंग उठलेलं असताना आपल्याला असं वाटलं नाही का मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर घालावं आपली बाजू त्यांच्यापर्यंत मांडावं मुळात वादक उठवलं कुणी वादक उठण्यासारखं झालं काय आपण तिथे खेळ निर्माण करताय मग तेच सांगायचे ना मला सगळ्या ज्या ज्या लोक दोषी आहेत शिड्याचे त्याच्या पाठीमागे नेमकं कोण आहे पाठीमध्ये पाठीमागे कोणाचे फोन जातात मला करताय आणि पाच पाच हजार सेकंडाची फक्त जाहिरात दाखवतात मी शेतकऱ्यांना म्हटलो नाही मी असं म्हटलो की लग्न कार्या सुमारे याच्यावरती खर्च जास्त करू म्हणजे शेतकरीच नाही शेतकऱ्यांनी तर करूच नाही परंतु इतर सुद्धा व्यापारी आहेत उद्योजक आहेत नोकरदार आहेत लग्न ही काय स्पर्धा नाही लग्न हा एक संस्कार आहे त्यामुळे संस्कार संकट पद्धतीने करावं आणि तो मला अधिकार आहे कारण मी लग्न माझं स्वतःच्या मंदिरामध्ये केलेलं आहे मी माझ्या लग्नावर खर्च केलेला नाही माझ्या मुलीचं लग्न सुद्धा मी साध्या दोनशे लोकांमध्ये गेलेलं आहे त्यामुळे मला नैतिक अधिकार बोलण्याचा कुणी बोलावं ज्याला नैतिक अधिकार आहे तोच बोलू शकतो ना मी काय राष्ट्रीय पोटाने सारखे लग्न केलेले नाहीये पण आपल्या आपण कायमच कुठल्या कुठल्या वादात आणत नाही यामुळे तुमचा पक्ष देखील अडचणीत होतो असं वाटत नाही का नाही अजिबात नाही माझा पक्ष अतिशय चुस्त काम करतोय नाही तुमच्या पण अडचणी होतो असं वाटत का नाही नाही मी जर तुम्ही मीडिया जर चुकीचा पद्धतीने दाखवत असाल तर मग पक्षाला अडचणी लोकांना गैरसमज निर्माण होत नाही पण तुम्ही मीडियाला तसं दोष ठरत एक मिनिट राहिले सगळ्या पण हा काही व्हिडिओ मीडियाने काढला होता तुमच्या सभागृहातल्या कुठल्या तरी सदस्यांनी तो व्हिडिओ काढला रोहित पवारांनी तो ट्विट केला नंतर माझं असं म्हणणं आहे की मीडिया नाव होतो का नाही हा तुमचा काय कशामुळे आलाय रमी काय मला विचारला असेल तर कदाचित प्रतिक्रिया दिली त्याच्यावर ते काल दिलेलं मी प्रतिक्रिया रमी नाहीये ती त्याबरोबर ती गेम कुठे असताना नाही एवढंच बोललो मी काल सांगितलं मी त्याला पण त्याला थांबायला था। पाहिजे कुठे प्रकरण ते थांबलो पुन्हा तिच्या चार मीडिया सुरूच आहे तुमच्या पक्षाचे अध्यक्ष बोलले इतक्या रागा रागाने लोक बोलले तरी पण तटकरे साहेबांनी खूप शांतता राखून निवेदन घेतलेलं आणि शांततेच्या वातावरण चालू होतं नंतर काय झालं याच्या मला कल्पना नाही परंतु जे काही झालं ते चुकीचं झालं ही गोष्ट मला पण मान्य आपण म्हणतात की मला टार्गेट केलं जाते नेमकं कोण टार्गेट करत काय तुमचं चौकशी तर करावीच लागेल ना म्हणून तर म्हणत की सीडीआर चौकशी करावी लागेल आणि त्या संदर्भामध्ये जे जे राजकीय फुटर कोणाशी बोलतात संदर्भात बोलतात कोण जो आहे त्यांना जबाबदार आहे तो शोधावच नाही परिस्थितीमध्ये कोकटे साहेब न्यायपाल कोकटे साहेब सभा साहेब सभागृहामध्ये जो विषय होतो तो न्यायपालिकेत घेऊन जाता येत नाही मग तुम्ही दावा कोणावर आणि कसं दाखल करणार चौकशी करणार पहिले सभापती चौकशी करणार पहिले अध्यक्ष चौकशी करणार मंत्र्यांविषयी कायद्याचा शोकात माझी तुम्ही राज्यभर बदनामी केली या संदर्भात तुम्ही तुमच्यावर केस का दाखल करण्यात येऊ नये माझी गेल्यानंतर या ठोड्यात या ठोट्यात मी दादा कार्यक्रम दिले धुळे जळगाव भागला आठवड्यातून जेव्हा मुंबईला जाईल त्यावेळेस मी माझ्या वकिला बोलून या सगळ्याला तर तुम्ही तुम्ही तुमच्याकडे पुरावे का पुरावे नाही येणार तुम्ही कस काय बंदावी करता एखाद्या मत्राची हे तुम्ही जे सीडीआर चेक करायचं म्हणताय स्वपक्षातले किंवा मित्र पक्षातले पण काही लोक असू शकतील जे असतील ते बाहेर येतील चौकशीतून जे असेल ते सध्या बाहेर येईल म्हणजे सभागृहात त्या दिवशी जे जे होते ते प्रत्येकाचं सीडीआर चेक करा अशी आपली मागणी आहे नाही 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 त्यांचा सीड नाही याच्यामध्ये कोण कोण नेते बोलतात आणि काय या ठिकाणी करतात त्या माहिती घेण्यात काही मीडियाचे पण लोक असू शकतात त्याच्यामध्ये मी तुम्हाला एकच सांगतो की एकदा मी शिवसेनेमध्ये आमदार असताना सकाळ पेपरला मुंबईला एक बातमी छापून आहे की माणिकराव बोपाटे अशा प्रकारचे भ्रष्टाचारामध्ये अडकले होते मी स्वतः आर आर पाटील त्यावेळेस गृहमंत्री होते मी त्यांना स्वतः पत्र दिलं की अशा प्रकारचा आरोप माझ्यावर या ठिकाणी वृत्तपत्राने याची सविस्तर चौकशी चौकशी केली आणि मला त्यामुळे माझ्या बाबतीमध्ये आतापर्यंत इतिहास आहे कुठेही तुम्हाला काही सापडणार नाही त्यामुळे मला या सगळ्या गोष्टीचं काही या ठिकाणी माझा स्वार्थ काही नाही याच्यामध्ये त्यामुळे मला या सगळ्या गोष्टी चुकीद्या असं वाटत आणि म्हणून तुम्हाला आपल्या राजीनाम्याची मागणी होती आहे आपलं या संपूर्ण प्रकरणावर काय स्पष्टीकरण आहे मला कल्पना आहे की तुम्ही या संदर्भात प्रश्न विचारणार आहात कोणी या बाबतीमध्ये मला एकच आपल्याला सांगायचं आहे की मी खरं म्हणजे हा इतका छोटा विषय आहे हा विषय एवढा लांबला काय मला मलाही कळलं नाही मी याच्यावरती खुलासा या अगोदर केलेला आहे खरं म्हणजे आपल्याला सगळ्यांना सांगितलं पाहिजे ऑनलाईन रब्बी काय प्रकारे माहिती द्यायला आपल्याला ऑनलाईन रब्बी खेळत असताना त्याला मोबाईल नंबर त्याला हे करावा लागतो त्याला जॉईन करावा लागतो वाटर तुमचा अकाउंट जे आहे बँकेचं ते अकाउंट पण त्याच्याबरोबर तुम्हाला सलग राहावं लागतं आणि त्याच्याशिवाय तुम्हाला ऑनलाईन रंगी खेळता येत नाही आणि अशा प्रकारचं कुठलंही अकाउंट कुठलाही मोबाईल नंबर माझा मोबाईल नंबर नाईन सेवन सिक्स थ्री सेवन डबल वन ट्रिपल सेवन नंबर आहे माझी अकाऊंट बँकेचं अकाउंट मी या ठिकाणी देणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून कुठेही चौकशी केली तर ज्या दिवसापासून ऑनलाईन रंगी सुधारली आहे त्या दिवसापासून आज ताब्यात एक रुपयाची सुद्धा रमी मी या ठिकाणी खेळलेलो नाही मला रमी खेळता येत नाही त्यामुळे अशा प्रकारचा आरोप बिनकुडाचा आहे चुकीचा आहे आणि त्यामुळे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या बदनामी झाली आहे कारण नसताना ऑनलाईन रमीचा जो आरोप केला आहे ज्या राजकीय नेत्यांनी तो आरोप केला आहे आणि ज्यांनी ज्यांनी माझी बदनामी केली आहे त्या सर्वांना मी कोर्टात खेचल्याशिवाय राहणार नाही तो कोणतरी हा व्हिडिओ काढला असावा अशी शक्यता व्यक्त केली असं आहे की तो व्हिडिओ कुणी काढला त्याची मला त्याच्या खोलात मला जाण्याची काय आवश्यकता आहे तो कोण सभापती महोदय एका ठिकाणी चौकशी करतील असतो काय विषय नाही परंतु त्याच्यामध्ये एवढं विशेष काही नव्हतं की ज्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या भावना दुखवतील किंवा त्याच्यामुळे आता छावा संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांमध्ये भावना दुखवतील असं कुठल्याही प्रकारचं काहीही नव्हतं काहीही असं वेडवाकडे केलेलं नाही मी आतापर्यंत शेतकऱ्यांच्या संदर्भात महाराष्ट्रात इतके निर्णय घेतले त्या संदर्भामध्ये कुणी काही या ठिकाणी भाष्य केलेलं नाही आणि फक्त ज्या शेतकऱ्यांशी संबंध नाही अशा फक्त मीडियामध्ये दाखवल्या त्यामुळे या संदर्भामध्ये जे जे दोषी असतील त्या सर्वांचे शिड्या चेक करायचे त्या सर्वांनी त्याच्या पाठीमाग सूत्रधार बोलले कुणी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे त्या सगळी चौकशी एकदा होऊन जाते एकदा होऊन जाऊ द्या वारंवार जा जा वारंवार कृषी मंत्री म्हणून जे काही मीडिया समोर आणलं जातं त्या संदर्भातली संपूर्ण चौकशी मुख्यमंत्री महोदयांनी करावी असं मी माझं स्वतःच पत्र राज्यपाल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सभापती आणि अध्यक्ष या चौकांना देणार आधी बंद करू आपला काय प्रश्न कारण की तुमच्याच बाबत असं घडलं मी काय बंद बंद करण्याची बागी करा असं काय बाकीच्या आमदार झाले कुठे त्यांना पीडियफ देतात माहिती खालू उभं राहिल्यानंतर आपल्याला डिपार्टमेंट माहिती येते की माहिती कुठं करायला होते प्रत्येक वेळेस आपल्याला समोरचा तो लॅपटॉप असतो तो चालूच असतो असं नाही बंद असतो अनेक कारण असतात त्याला मोबाईल वापर बंदच होता पूर्वीचा पण आता तो अलाउड केला आहे अध्यक्ष महोदयाने त्यांना वाटलं ते बंद करू शकतात तो व्हिडिओ आहे तो आपण सर्वजण पाहू आता